Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सासवड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सोपानकाका मंदिर येथे आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर अतिरेकी हल्ल्याचा सामना करण्यासाठी सासवड पोलीस, QRT, bomb शोधक आणि नाशक पथक ATB आणि ड्रोन युनिट यांचा संयुक्त विद्यमानं यशस्वी मॉकड्रिल करण्यात आले. गुप्त माहितीच्या आधारे संशयित इसम मंदिरात लपल्याचं समजताच परिसर सील करून भाविकांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले. सर्च ऑपरेशन दरम्यान 2 अतिरेकी पकडण्यात आले, तर स्फोटक बॅग निष्क्रिय करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. जलद प्रतिसाद, अचूक समन्वय आणि कार्यक्षमतेचे दर्शन घडवत ही मॉकड्रिल आषाढी वारीसाठी प्रशासन सज्ज असल्याचं अधोरेखित करते. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.